Ambernathच्या लोकनगरी बायपास रस्त्यावर चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झालाय. भरधाव वेगातील कारवरील ताबा सुटल्यानं हा अपघात झाला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र रस्त्यावर असलेले इतर वाहन चालक या अपघातातून थोडक्यात बचावलेत. बुधवारी रात्री दहाच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. गाडीच्या एअरबॅग उघडल्यानं गाडीतील दोन्ही प्रवासी बचावले. चुकीनं गाडीचा स्पोर्ट्स मोड ऑन झाल्यानं गाडीचा वेग वाढला आणि ताबा सुटून अपघात झाल्याचं वाहन चालकानं सांगितलं. या रस्त्यावर रात्रीच्या वेळी अनेक वाहन चालक बेफानपणे गाड्या चालवून अपघातांना निमंत्रण देतात. याकडे पोलिसांनी लक्ष घालण्याची मागणी नागरिकांमधून केली जातीये. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.